समोरून हा देवगड आहे आणि हा तळेबाजार नांदगाव रोड आहे. तर ह्या रोडने सरळ खाली जायचं. चला आता आपण गुफेच्या रोडला जाऊया थोडं चलत आणि डायरेक्ट तुम्हाला ह्याच्याकडे दाखवतो. इथून सरळ आलात ना तुम्ही तर हे धोपट्यांचं घर आहे आणि त्याच्या बाजूनच खाली जायला रोड आहे आपल्या. नमस्कार मित्रांनो, देवाचा गड देवगड या यूट्यूब चॅनल तुम्हाला सर्वांचे सहर्ष स्वागत. आणि आज आपण चाललो जामसंडेमध्ये मखरवाडीमध्ये आणि ती पांडवकालीन गुफा आहे मित्रांनो आणि त्याच्याच रिव्ह्यू करणार आपण. आणि त्या गुफेमध्ये काय काय आहे ते नक्की तुम्हाला तिथेच जाऊन समजेल. तुमचा जास्त वेळ न घेता चला तर डायरेक्ट सुरुवात करूया. आणि म्हणून हा देवगड आहे आणि हा तळेबाजार नांदगाव रोड आहे. तर ह्या रोडने सरळ खाली जायचं. इथे दिर्बादेवी मंदिर लिहिलेलं आहे आता. आणि इथून बरोबर खाली मंदिराकडे गेला, मंदिराच्या पहिला पाया पडायचा दिर्बा रामेश्वराच्या, त्याच्यानंतर पुढे जायचं तुम्ही. मित्रांनो आपण आता दिर्बादेवी रामेश्वर मंदिरामध्ये आलो आहेत. चला आता दिर्बादेवी आणि रामेश्वराचं दर्शन घ्या आणि त्यानंतर आपण ह्या रोडने खाली जाऊया, जी गुफा आहे तिथे. चला मित्रांनो, हे रामेश्वर मंदिर आहे, पहिले इथे जाऊया. तर मित्रांनो हे रामेश्वर मंदिर आहे, आतमध्ये जाण्यास सक्त मनाई आहे. चला तर आपण जाऊया आता थेट दिर्बादेवी मंदिरमध्ये. आता आपलं रामेश्वराचं दर्शन घेऊन झालं आहे. आता दिर्बादेवी माऊलीचं दर्शन घेऊया.
दिरबाई माऊली हाकेला धावली पावली साऱ्या जगताला. दिरबाई माऊली हाकेला धावली पावली साऱ्या जगताला. माझी गाव देवी सर्वा सुखी ठेवी येई धावून हाकेला. काय वर्णू मी तिचा तो महिमा सदा तारी संकटाला.
माझी गाव देवी सर्वा सुखी ठेवी, येई धावून हा केला.
चला आता आपण गुफेच्या रोडला जाऊया थोडं चलत आणि डायरेक्ट तुम्हाला ह्याच्याकडे दाखवतो. इथून सरळ जायचं आहे मित्रांनो, कुठे न वळता. आणि तुम्हाला जे घर दाखवलं आहे धोपट्यांचं तिथे थांबून त्यांच्या घराच्या खालच्या बाजूला आहे मित्रांनो. चला तर वरून आलात ना तुम्ही तर हे धोपट्यांचं घर आहे आणि त्याच्या बाजूनच खाली जायला रोड आहे, आपल्या पांडवकालीन गुफा आहे तिथे. आता आपल्याला इथून मित्रांनो खाली जायचं आहे, जी पांडवकालीन गुफा आहे तिथे.
आमच्या घरात कोण नाही.
तर मित्रांनो आपण आता इथून खाली जाऊया, जी पांडवकालीन गुफा आहे आणि एका रात्रीमध्ये तयार करण्यात आलेली. तर मित्रांनो आपण आता गुफेकडे आलेलो आहे, पांडवकालीन गुफा आहे तिथे जाऊया आपण. इथे पायरी दिसते, तिथून सरळ इथे आलो खाली आणि ह्या मंदिराकडे आलो, म्हणजे ही गुफा आहे ना तिथे आलो. आणि त्याच्या बाजूला जे शिवकालीन विहीर आहे मित्रांनो, दोन घराच्या खाली आहे मित्रांनो. आणि तुम्हाला याचं व्हिजिट करायचं असेल तर इथं स्वच्छता आणि पाविपत्र ठेवायला पाहिजे, म्हणजे एकदम स्वच्छता, म्हणजे चपला पण वर ठेवायला पाहिजे तुम्हाला. चला तर आपण आता देवाची पाय पडूया. मित्रांनो ही 6 बाय 15ची रुंदीची 6 बाय 15ची गुफा आहे आणि प्रशस्त आहे मित्रांनो बघा.
मूर्ती आहे शिवकालीन बघा. आणि एका रात्रीमध्ये सर्व केलेलं आहे सर्व. आणि त्याच्या बाजूलाच मित्रांनो शिवपिंडीवर श्री स्वयंभू गणपतीची मूर्ती आहे बघा.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
पहाटे 5 वाजता पूजा केली जाते, त्यामुळे आता आपल्याला पूजा केलेल्याची स्थितीमध्ये आपल्याला पाहायला भेटेल. आणि गणपती बघा एकदम कोरीव आहे आणि त्या काळातला आहे मित्रांनो. असं गणपती भेटणं नाही मुश्किल आहे शिवपिंडीवर.
नगरीचा तू दैवत मुचा विनायका, तू दैवत मुचा विनायका तू. हे गजानन, हे
मित्रांनो आजचा व्हिडिओ जो होता तो पांडवकालीन गुफा आणि त्याच्यामध्ये शिवलिंग आणि गणपतीचं होतं. आणि तो खरा ठेवा आपला आहे, संस्कृतीचा ठेवा आहे मित्रांनो, ते जपलं पाहिजे. आणि तिथे एकदम पवित्र स्थान म्हटलंच जातं. आणि तुम्हाला हा व्हिडिओ बघून त्या ठिकाणी व्हिजिट करायचं असेल तर नक्की जावा, तुम्ही व्हिजिट करू शकता. दर मंगळवारचा मस्त व्हिजिट करू शकता तुम्ही, कारण मंगळवारी पूजा वगैरे केलेली असते आणि पहाटे पूजा असते. मित्रांनो आजचा व्हिडिओ आवडल्यास म्हणजे आपण आता मखरवाडीमध्ये जाऊन आलो मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला नक्की एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बाजूला बेल आयकॉन दाबा आणि नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला सर्व पाहता येते. चला तर व्हिडिओ इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.